चला मुलांनो, चला चला झाडे लावूया. माय बाप आपले जसे झाडे जपूया. चला मुलांनो,
झाड झाडांचे महत्त्व खूप आहे. झाडा झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात. झाडांमुळे
जपूया.
झाडांमुळे पशु पक्ष्यांना अन्न.
या या सजीवसृष्टीमध्ये प्रत्येक सजीवाला जे जगण्यासाठी अन्न, हवा व पाणी या आवश्यक आवश्यक आहे.
लावूया झाडे, झाडे वाढवूया. इकडे झाडे, तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडे झाडे. इकडे फुले, तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. इकडे फळे.
पेरू, आंबा, फणस अरे चिंच लागते कशी, आवळा म्हणता नदीची बेची पाझरते पटदिशी.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू रंग, वाळूची तिथे फुलांचे रंग.
वनराईला डोंगर म्हणतो घे चिखलाची उशी, तिथे वडाला लोंबत आहे आजोबांची मिशी.
एक एक रोपटे घामाने भिजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया.
अवनीचे या लग्न लावूया, रक्षूया रक्षिता. झाडे गातील मंगल गाणी थेंबांच्या अक्षरा. पानोपानी वाहे सळसळ खळखळणारी गाणी, रानपाखर सुरात गातील हिरवी अभंगवाणी. नवरा राघू शेजारी मैनेस बसवूया, झाडे लावूया.